त्यांचा आपण सन्मान करणार आहोत. चला, तोपर्यंत आपण पुढील सादरीकरण घेणार आहोत. या.
येस, चिन्मया माळी आणि समृद्धी पिंगळे आपण यायचंय पुढील परफॉर्मन्स आपल्या समोर सादर करण्यासाठी. चिन्मया आणि समृद्धीसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. अरे टाळ्या वाजवत नाहीये, टाळ्या होऊन जाऊ द्या. मला वाटतं उरलेले बिस्किट आपल्या प्रेक्षकांना द्यायला लागतील.
म्युझिक.
क्या बात आहे. एकदा जोरदार टाळ्या. मी विनंती करेल आरती वहिनींना, आरती वहिनींच्या शुभ हस्ते आपण सन्मानित करणार आहोत या दोन बालकलाकारांना. प्लीज आरती वहिनी आपण उपस्थिती दाखवायची. आपल्या शुभ हस्ते आम्ही सन्मानित करणार आहोत या दोन बालकलाकारांना. पुढील परफॉर्मन्स पुढे एकदा आपण वळणार आहोत पुढील परफॉर्मन्सच्या दिशेला. पुढील परफॉर्मन्स आपल्या समोर सादर करण्यासाठी मी इन्व्हाइट करतोय रीना दराणे यांना आणि रीना हिच्या वतीने आपण मदन मंजिरी या गाण्यावरती एक अप्रतिम.